माझं इन्स्पिरेशन आहे माय. माझी जी माय आहे ती आता 90 वर्षाची, तिने मला दुसरा जन्म दिला. शिकलेली नाही ती, पण त्याच्यामुळं काय आहे, तिला जाऊन भेटलं एकदा तर माईने कसं असतं बघा, किडनी देताना आमच्या तुम्हाला माहिती आहे की आमचे डॉक्टर चिब्बड होते, म्हणजे तुम्हाला हम किडनी निकाले, ते म्हणजे मला काही कळत नाही रे, ऐक माझं, मला भूल दे, किडनी काढ, तू बसव, चलती का नाही बघ. बघा बिना शिकलेली आहे ती, चलती का नाही बघ, आणि नाही चढली तर दुसरी काढ. हे बघा मी इथं का आलो, त्या माईच्या एका शब्दाने आलो. जर माझी एक किडनी नाही चालली तर दुसरी किडनी लावा, पण तात्या जगला पाहिजे. जी आई, जी माय माऊली स्वतःच्या जीवावर उदार होऊन मुलाला जगवते त्या मुलांनी चांगलं जगलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून मी आज त्या माय माऊलीमुळे मी आज हे सगळं करू शकतो. मला पुढे रागिणी बरोबर भेटली, एकट्याने केलं नसतं. जर मी काही पागल होऊन सगळीकडे फिरत असेल त्याचं कारण रागिणी आहे, मी नाही. ती एकटी मला भेटलीच नसती तर एकटा माणूस एवढं करू शकत नाही काम. पण दोघांनी मिळून आपला सांगतो, आम्ही 692 ठिकाणी शिबिरे केले, 1,30,000 ऑपरेशन बाहेर जाऊन केली आणि 3.5 लाख ऑपरेशन जे जे मध्ये केली. म्हणजे हे सगळं काम त्याच्यामुळे होऊ शकतं की आम्ही एकत्र काम करत राहिलो, आजही करत आहोत. रागिणीचे आता रुग्णालय सुरू होत आहे. आणि पुन्हा जाता जाता मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला आज तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आताच 8 मार्च होऊन गेला आहे आणि तुमच्या सगळ्यांना पुढच्या आयुष्यामध्ये यश मिळावं, मला एवढंच फक्त म्हणायचं की ॲडजस्ट करा. आलं लक्षात? काय असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपण घरच्याच माणसावर रागावतो, बाहेर गेले की सगळ्यांना ॲडजस्ट करतो, हां हां या या नमस्कार, पण ते तर तुझ्याबरोबर एकच सेकंद आहे ना, त्याला काय नमस्कार करते. ज्यांच्याबरोबर जन्म काढायचा आहे तिथं भांडणं करू नका, तिथं उणे दुने काढू नका, तिथं प्रेम करा आणि आपलं कुटुंब एकत्र ठेवा आणि अतिशय म्हणजे यशस्वी जगा, यशस्वी व्हा. आता हातचा तुम्हाला पुरस्कार सुद्धा मिळतोय, असेच मोठे मोठे राज्याचे पुरस्कार मिळू दे, त्याचबरोबर तुम्हाला भारताचे पुरस्कार मिळू दे आणि याच्यातल्या एखाद्याला पद्मश्री मिळू दे असं देवाकडे प्रार्थना करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.